नमस्कार, मी jitendra Waikar पुन्हा एकदा नवीन एपिसोड मध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तो खूप look who is there with me. चेहरा तो देखा होगा गब्बर हे ना, असं म्हणायला लागतं. कारण कारण असं आहे की काही कलावंत असे असतात Marathi चित्रपट सृष्टीमध्ये किंवा हिंदीमध्ये सुद्धा, ज्यांचे चेहरे आपल्याला ओळखीचे असतात पण त्यांची नावं आपल्याला माहीत नसतात. बऱ्याचदा असं होतं आणि तसं काहीच आमचे संजय सरांबद्दल झालंय. संजय कुलकर्णी नाव आहे यांचं. कारण मला माहिती होतं मी सरांचं नाव विचारलं आता, त्याच्यामुळे मी सर- तुम्हाला सांगतो संजय कुलकर्णी सर. सर नमस्कार, अं, आमच्या चॅनलमध्ये तुम्हाला खूप हार्दिक स्वागत. सर, आज आपण मराठा इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल मध्ये भेटतो, काय एक्सपिरियन्स आहे तुम्हाला इथे?
चांगला एक्सपिरियन्स आहे. अनिल शिंपी मराठवाडा फिल्म फेस्टिवल आमच्या मराठवाड्यातलंच आहे. जनरली लोक म्हणतात मुंबईत आलो, करिअर करायला आलो, हे कमवायला आलो, ते घ्यायला आलो. शिंपी सरांचं यासाठी कौतुक आहे की ते द्यायला आलो, अवॉर्ड देत आहेत.
क्या बात, क्या बात,
कारण कलावंताला कोणालाही जगण्यासाठी पैसा आवश्यक असतो, पण कलावंताच्या त्याच्यापेक्षा एक वेगळी भूक असते दुसरी, ती म्हणजे अप्रिसिएशन, कौतुक. एक वेळ एक वेळ खायला असलं तरी चालेल, पण त्याला कौतुक दोन वेळ लागतं, तर त्याची कौतुकाची यात्रा पुढे सुफळ संपूर्ण होते.
वा, क्या बात आहे. असं म्हणतात ना की कलाकार, जसं आता सरांनी सांगितलं की एक वेळ खायला कमी असं तरी चालेल पण त्याला कौतुक लागतं. जसं कलाकारांना कलाकार तालियों का भूखा होता है, हे काही ब- चुकीचं नाही, अगदी बरोबर आहे. तुम्ही फक्त येस येस येस, क्या बात आहे सर.
आणि ते महत्वाचं काम शिंपी सर करतायत, त्यांना खूप खूप शुभेच्छा.
आता तुम्ही त्या पॉईंटवर बोलताय, तुम्ही अं, मराठवाडा, तुम्ही स्वतः मराठवाड्यातून आलात बरोबर?
हो,
तो मित्रांनो, अं, बघितलं, हे सर स्वतः मराठवाड्यातून आलेत आणि आज मुंबईत येऊन एक स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. तर मी तुमच्या वतीने आमचे जे प्रेक्षक आहेत, जे हा चॅनल रेग्युलरली बघतात, प्रत्येकाला असं वाटतं की यार आम्ही सुद्धा मुंबईत येऊन काम करावं, आम्ही सुद्धा आमचंही नाव व्हावं. तर संजय, अं, काय सांगाल तुम्ही, ही जे नवीन कलाकार किंवा जे अं, चांगले कलाकार आहेत पण ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आहेत, त्यांना इथे येता येत नाही, काय सांगाल त्याच्याबद्दल तुम्ही?
नाही, मुळात आजकाल काय झालंय, सोशल मीडियामुळे तुम्ही जिथे आहात तिथून सुद्धा फेमस होऊ शकता, हे बऱ्याच लोकांनी दाखवून दिलेलं आहे.
येस,
आमच्या काळी असं होतं की तुम्ही मुंबईत आल्याशिवाय तुम्ही काय आहात हे कळू शकत नव्हतं, कारण त्याचे सगळे मोजायचे पॅरामीटर्स मुंबई पुण्यात होते.
करेक्ट आहे,
हा, आजकाल तसं नाहीये, पण तरी सुद्धा एक व्यावसायिक यश, एक वेगळ्या लेवलच्या अप्रिशिएशन साठी माणसाला मुंबईला यावं असं वाटतं. मुंबई तशीच आहे, मायानगरी, त्याचं प्रत्येकाला आकर्षण असतंच.
करेक्ट,
आणि आपण कोण आहेत हे मोजण्यासाठी गावातून जरी सोय असली आज सोशल मीडियामुळे, तरी मुंबईत एकदा तरी यावं असं माणसाला.
क्या बात है.
मी स्वतः मराठवाड्यातला आहे, बीड जिल्ह्यातला. माझं मास्टर ऑफ ड्रामॅटिक्स क्वालिफिकेशन आहे. मी लेक्चरर होतो नाट्यशास्त्रात बीड जिल्ह्यातला, औरंगाबादला, आता संभाजीनगर मराठवाडा युनिव्हर्सिटीमध्ये माझं मास्टर ऑफ ड्रामॅटिक्स झालं आहे, नाट्यशास्त्रात पोस्ट ग्रॅज्युएशन. नंतर मी प्राध्यापक होतो आंबेगावमध्ये नाट्यशास्त्राचा. प्राध्यापकी रिझाईन करून इकडे मुंबईत आलेलो आहे, कारण लहानपणापासून हे भिंतीवर पोस्टर आहे, त्यात मला घुसायचं डोक्यात होतं.
म्हणून नोकरीचा राजीनामा द्यायला दोन मिनिट लागले नाहीत मला.
संजय, मला एक गोष्ट सांगतो की माझी आई सांगायची किंवा तत्सम सगळी लोक सांगतात की जगातले सगळे रंग उतरतात पण मेकअप एकाचा टाकी तो कधी उतरत नाही. हे प्रूव्ह झाले सर तुमच्याकडे बघून की सर स्वतः प्राध्यापक होते आणि प्राध्यापक असून सुद्धा तिथे रिझाईन करून ते मुंबईत आले.
कधीच नाही, कधीच
पण मुंबईत येऊन मुंबईत त्यांना फुकट उपाशी नाही ठेवलेलं आहे.
नाही. मुंबई कुणालाच ठेवत नाही आणि मुंबईत जो उपाशी राहतो तो कुठेही उपाशी राहण्यासारखा.
मुंबईनी येस मुंबई क्या बात आहे, क्या बात आहे. आणि मुंबईने दाखवून दिलंय सरांचं एक स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व आहे, स्वतंत्र नाव आहे, एक स्वतंत्र वेगळी ओळख आहे. तर मित्रांनो, हा तुम्हाला खरोखर एक प्रोत्साहन घेण्यासारखं आहे, यांच्यापासून खूप काही शिकू शकता. तर मित्रांनो, असेच काही एपिसोड आपण आपल्या या एपिसोडमध्ये आणत असतो. पुढच्या वेळेस नवीन कलाकारांना घेऊन, नवीन काहीतरी घेऊन आपण नक्कीच भेटणार आहोत. Signing off. नक्की हा एपिसोड आवडला असेल आणि संजय सर आपल्याला आवडले असेल तर नक्कीच संजय सरांसाठी म्हणून काहीतरी थोडेसे कमेंट्स, थोडेसे ना, थोडेसे जास्त नाही, थोडेसे इतके.
तुम्हाला आणि तुमच्या चॅनलला पण खूप शुभेच्छा. Like and subscribe it.
Yes. आणि हो, बाजूची घंटा वाजवा. घंटा म्हणजे काय होतं ना सर, की घंटा वाजवल्यामुळे सगळे सगळे व्हिडिओ त्यांना मिळतात.
बरोबर.
उगाच काहीतरी गैरसमज करू नका. हा, सांगतो तुम्हाला, वाजवा लवकर. Thank you, thank you.